काय म्हणलं, डेंजर आहे. हे जाऊ का आता? त्यांना माहिती आहे, आपल्याला काय, आपण थोडी रानात गेलो, फक्त झालाय म्हणून माहिती आहे बा. उडीत घरी होय. ए, कुठून आणले तळवट?
तळवट होय.
हा.
तळवट इथून आणले. आपल्या घरी होते पण वैरणी एक आहे आणि घरी एक आहे.
अच्छा, तिकडे काकू आहे म्हणते, तिकडे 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 काय म्हणते काकू? चपाती फुलांना जाणे गुलाबाचा.
कशाला तुला?
आण, अरे आण एखादा आण. मस्त भारी.
तुला काय करायचं त्या गुलाबाच्या फुलाचं?
गुलाबाचं फुल आहे, किती भारी भारी फुलं आहेत.
तुम्हाला लावायचे का डोक्याला?
पांढरं, लाल गुलाब. अयो, हा दीपालीला देऊन काढीन बा फोटो आता.
हा, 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 हा.
होय, दुसरं द्यावा तरी कोणाला आता आपलं. होय, दीपाली पुन्हा दुसऱ्याला दिलं हाणायची. हाय होय, सांगा फोन करून, फुलं दिलीत नेमकं दिलेत का म्हणावं का दुसऱ्यालाच दिली?
याला बघा.
कुणाला दिला विचारा. मग पोहोचले घरी नाही पोहोचले का दुसऱ्यालाच पोहोचले ना. अजून एक गोल पान आहे. हा, द्या बरं पुंगळी. प्लग खोलायला, ते प्लगच खोलायची, गाडी आली बंद पडलेली. हा हा आपल्या दुकानासमोरची गाडी चालू करू. मी गाड्या खोलतो, त्यांनी सगळ्या त्याच्या गाड्या खोलून टाकलं. नुसतं इस्क्रूड्रायव्हर नेतोय, सगळ्या सगळ्या गाड्या तोडायला लागला तो. जसं बघून तसंच करतोय आणि काय करणार. तुझं वय खेळायला, तुला खेळायची वय. आणि चल, ती गाडीचं नीट करून दे, मग देतो मी तुला. इथं आण बरं, इथं इथं दाखव कॉक. बरं, आता काय? बघा, फिटर फिटर लागले का मला जमत तुला? आता गाडी चालू होणार न.
अरे मोबाईल इकडे चल, मी काढणार.
अरे, आता गाडी चालू झाली पाहिजे. मी दिसतो दिसतोय का?
ए,
ए, भांडण खेळू, भांडण खेळू.
झाली गाडी चालू, झाली गाडी चालू, झाली रे झाली, झाली रे झाली. एक नंबर फिटर, एक नंबर फिटर.
झाली ना चालू?
हा.
कशी चालू केली आपण?
एक नंबरचे फिटर आहेत.
तू चालू केली ना? त्याकडे दाखव, त्यांनी चालू केली गाडी. विराजने चालू केली, विराजने.
अरे काय?
तू इकडे, तू इकडे तू. गाडी फायनल विराजनी चालू केली. विराज इकडे चल. तू तो गाडी गेली चालू, तो केली गाडी चालू.
हा, झाली झाली गाडी चालू झाली. तात्या तुमची गाडी.
तो माझ्याकडे कॅमेरा द्या, कॅमेरा द्या, कॅमेरा. तुला देऊ कॅमेरा? धर धर कॅमेरा. तू दिसतोय का? मी मी आहे का? हा, दिसतोय ना? आलो का? दिसतोय का मी? <laughs> कॅमेरा धरतोय तो तुला. येऊ नको मी. नीट कॅमेरा धर, वर धर, वर धर कॅमेरा. मी गाडी नीट कर, वर धर, वर धर अजून उचलून. हा, मी दिसतोय ना? दिसतोय का मी? असाच कॅमेरा धरायचा. गाडी चालू कर. हा, मला दाखव, मग दाखव इकडे कॅमेरा. अशी गाडी चालू कर, माझ्याकडे दाखव. हो, गाडी चालू झाली, दाखव माझ्याकडे. निघला.
10च्या नंतर किती अर्जंट असलं तर देणार नाही बरं का तुला. म्हणजे सांगते कशा आशाला होय, आशा तिकडे बघ.
बघ, चल. हे बघ, कुठं लागलं तुला? कुठं लागलं होतं? काय लागलं तुला? लागलं? ओके ओके. अयो, कशी गाडी आहे बघ, गोडा आणला त्यांनी. पडला, लागला, लगेच लागला हसायला. दे त्याला गोड, आता रडणार नाही. तुझं गोड आहे ना? तुझंच एक गोड. बर, खेळ मग आता, रडू नको. चला, आता द्यायचं आपल्याला फुलं. तर चला, कसं आहे, काकीने आपल्याला काय बरं का, आता इकडं उजळे ना, हा आपल्याला काकीने दिली ती फुलं. तर काकी म्हणली दीपालीलाच फुलं द्या का दुसऱ्याला देशील? म्हणलं आता ही काकी लावीन आपले भांडणं. मग काय आणले फुलं आणि द्यायची दीपालीला. आता दीपाली बघा दिसते, दीपालीला देऊन टाकतो फुलं, म्हणजे पुन्हा वाद नको, नाही तर घरगुती वाद लावून देते, लय अवघड असतंय आणि लय अवघड आहे. फुलं दोन आणले चांगले क्यूट देतो.
काय काकीचं काय ऐकता तुम्ही गं?
काकीचं ऐकत नाही तरी तुला हे तू आणलेत फुलं. तर दादा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तुम्ही काकीचं काय ऐकता नेमकं? काय म्हणल्या काकी असं?
काकी काय नाही म्हणल्या, दीपालीला फुलं दे, नाही तर मी नाव सांगन तुला फुलं दिलेत का म्हणून. तर म्हणूनच मग तुला फुलं दिले भाऊ आणून दुकानात. तर म्हणले फुलं दिलेत नाही तर काकी म्हणेन मग कुणाला दिले ते, तू म्हणजे मग कुणाला दिले, एवढे सुंदर फुलं आणले. आता दिदीन दोन घेतलेत आणि दोन तुला दिलेत. तर त्यांच्या दारात असे एकदम छान फुलं आलेत, इतके भारी फुलं आलेत. तर बघ आता ह्या व्हिडिओ तुला सगळे दिसते फुलं. चला, सरपंच लोक आहेत बुवा.
ठोंगळे ठोंगळे काय म्हणला ठोंगळे?
काय म्हणला?
ठोंगळे.
ठोकळ्या मारला.
ठोंगळे. ए, कॅरी बॅग.
लय डेंजर आहे.
ठोंगळे. लय डेंजर आहे बुवा. हा? हा. माझ मी माघरात असतो का?
हे जाऊ का? मी चाललो आता आष्टीला.
घोडे लावून वर चालत असतो.
जाऊ का?
प्रदर्शन.
प्रदर्शन मी येतो आज बघून.
उपनर कसा धरला होता पण.
चल दिदे, टाटा टाटा.
हा? त्याचा उपयोग नाही.
टाटा.
त्या दिवशी त्याचा गोठा झाला, हा काही येळ घातला नाही.
बाय. बाय असते, बाय. टाटा मस्त टाटा.
चलायचं कड्याला? चलायचं का कड्याला? कड्याला चालायचं का?
अरे, कुठे चाललाय?
का कुठला कशाला बोंबले तो? ये.